राज्यामध्ये सध्या तापमानात वाढ झालेली असून हवेचं प्रमाण देखील जास्त प्रमाणामध्ये दिसून येत आहेत. आज दिनांक दोन मे दोन हजार पंचवीस आपण आज जाणून घेणार आहोत हवामानतज्ज्ञ पंजाब डख साहेबांचा नवीन हवामान अंदाज. या अंदाजामध्ये नेमकं त्यांनी राज्यामधील कोणकोणत्या ठिकाणी अवकाळी पावसाचे संकेत दिलेले आहेत याबद्दल सविस्तर अशी माहिती आपण आज व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून इथून पुढील जे काही शेतीविषयी नवनवीन अपडेट असतील ते थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. शेतकरी मित्रांनो, हवामानतज्ज्ञ पंजाब डख साहेबांनी नवीन हवामान अंदाज व्यक्त करत असताना अशी माहिती दिलेली आहे की सध्या शेतकऱ्यांचा कांदा पीक देखील काढणी चालू आहे. अशा शेतकऱ्यांनी कांदा पीक योग्य पद्धतीने झाकून ठेवता येईल अशी तयारी देखील करावी, कारण राज्यामध्ये तीन मे पासून सात मे पर्यंत ठिकठिकाणी अवकाळी पाऊस होण्याची शक्यता देखील त्यांनी वर्तवलेली आहे. राज्यामध्ये सध्या तरी तापमानामध्ये वाढ झालेली असली तरीही तीन मे नंतर उत्तर महाराष्ट्र, नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, मुंबई, इगतपुरी, कोकण, संगमनेर, गंगापूर, कन्नड, सिल्लोड, नगर, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, शिर्डी, कोपरगाव, राहुरी, पुणे या पट्ट्यामध्ये पावसाचा जोर हा जास्तच राहील. हवामानतज्ज्ञ पंजाब डख साहेबांनी त्यांचा अंदाज व्यक्त करत असताना असं देखील शेतकऱ्यांना सांगितलेलं आहे की राज्यामध्ये तीन मे नंतर इतकं भयानक वातावरण तयार होईल की बऱ्याच शेतकऱ्यांना वाटेल जसा की काय पावसाळा सुरू झाला आहे, कारण मुंबईमध्ये सुद्धा तीन मे नंतर पावसाला सुरुवात होणार आहे. पण मात्र बऱ्याच शेतकऱ्यांना वाटत असेल की मध्येच पाऊस सुरू होतोय, मग मात्र जूनमध्ये हा पाऊस कसा असेल, नाहीतर आता पाऊस पडला तर मग जूनमध्ये पाऊस पडेल का? पण मात्र शेतकरी मित्रांनो, काहीही चिंता करण्याचं कारण नाही, कारण यावर्षी राज्यामध्ये गेल्या वर्षीच्या तुलनेत जास्त प्रमाणात पाऊस असेल असं देखील हवामानतज्ज्ञ पंजाब डख साहेबांनी सांगितलेलं आहे व यावर्षी जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये शेतकऱ्यांच्या पेरण्या देखील होईल असं देखील त्यांनी त्यांचा अंदाज व्यक्त करत असताना शेतकऱ्यांना माहिती दिलेली आहे. पण शेतकरी मित्रांनो, अचानकपणे वातावरणात बदल झाला तर नवीन व्हिडिओच्या माध्यमातून नवीन अपडेट तुम्हाला दिलं जाईल, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व तुम्हाला माहिती आवडली असेल तर तुमच्या इतर शेतकरी मित्रांना माहिती नक्की शेअर करा. धन्यवाद.